नमस्कार, आपल्यासोबत Parag Alavani आहेत, आमदार आहेत आणि परागजी हे भारतीय जनता पार्टीचं एक जुनं जाणतं नेतृत्व, विलेपार्ल्यातून आमदार झालात, अभिनंदन त्यासाठी.
Thank you, धन्यवाद.
हा जो क्षण आत्ता या क्षणाला तुम्ही पोहोचलात हा ऐतिहासिक क्षण आहे भारतीय जनता पार्टीच्या इतिहासातला आणि महाराष्ट्राच्या इतिहासातला. काय भावना आहेत, सद्गदित होण्याच्या पलीकडच्या भावना आहेत का?
खरोखरच ऐतिहासिक क्षण आहे, कारण एकट्या भारतीय जनता पार्टीचे एकशे तेहतीस आमदार आणि आमच्या मित्रांसोबत आम्ही एकशे सदतीस अडतीसपर्यंत जातो आणि महायुती तर म्हणजे बहुतेक आता उजवीकडे आणि डावीकडे दोन्हीकडे आम्हीच असणार आहोत जवळजवळ, अशी स्थिती आहे.
जी
मला वाटतं की जसं काल देवेंद्रजी म्हणाले की हा ऐतिहासिक क्षण आहे आणि खूप जबाबदारी महायुतीची वाढवणारा एक क्षण आहे.
बिलकुल. त्यात ते असंही म्हणाले की चार कामं होतील, चार कामं होणार नाहीत, त्यामुळे न होणारी कामं <laughs> कुठली त्याबद्दल काय मनामध्ये भावना बाळगायच्या?
नाही बघा, मी तुम्हाला माहिती आहे मी नगरसेवक पण होतो आणि मी नेहमी म्हणायचो की महानगरपालिकेचं काय आहे की महापालिका पन्नास कामं करू शकते, परंतु कामं आहेत शंभर.
जी जी जी
मग जो आरडा आरडाओरड करतो ते पन्नास लोकांची कामं होतात.
हां जी
आता एवढे आमदार झालेले आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्या आमदारांच्या अपेक्षा या आपलं सरकार आहे या नात्याने अधिक असतात सत्ताधारी पक्षाच्या.
बिलकुल. आता महानगरपालिका पण येऊ घातली आहे, तुम्ही महानगरपालिकेच्या बाबतीत अधिकारवाणीनं बोलू शकाल. मला पटकन सांगा की कोणत्या तीन गोष्टी मुंबई महानगरपालिका भारतीय जनता पार्टीला जर जिंकायची असेल तर करायला पाहिजे?
बघा, मला असं वाटतं की दोन हजार चौदापासून एक मुंबईच्या विकासाचा एक प्रोसेस सुरू झालेला आहे.
जी
मुंबईचा ट्रॅफिक ट्रान्सपोर्टेशन ह्या विषयावर खूप मोठं काम चालू आहे, ते पूर्णत्वास लवकरात लवकर येईल.
जी
मला वाटतं की त्याचा लाभ होणार आहे. परंतु त्या उदाहरणार्थ मेट्रो नेटवर्क मेट्रो नेटवर्क एकदा कंप्लीट झाल्यावर ट्रान्सपोर्टेशनची एक नवीन सिस्टीम बसवावी लागेल.
जी
म्हणजे आता मग मला आता माझ्या घरापासून मेट्रो स्टेशनपर्यंत जाण्यासाठीची एक यंत्रणा व्यवस्था लागेल, कनेक्टिव्हिटी लागेल.
जी बिलकुल कनेक्टिव्हिटी. जी
सो त्याच्यावर पुढील काळामध्ये काम करावं लागेल असं मला वाटतं. एकूणच मुंबईच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की वाढत चाललेले फेरीवाले यावर निश्चितपणे नियंत्रण हे आणावं लागेल, कारण पूर्वी फेरीवाले म्हणजे भाजी विक्रेते होते, फळ भाजी विक्रेते होते.
जी बिलकुल
आता काय वाटेल त्या गोष्टी रस्त्यावर विकायला लोक लागलेले आहेत आणि त्यामुळे ती संख्या वाढत चाललेली आहे.
बिलकुल
तर त्याच्यावर थोडीशी नियंत्रण आणावं लागेल.
बिलकुल बिलकुल
म्हणजे स्वस्तात मिळतात गोष्टी, रस्त्यावर त्या त्या दरामध्ये गोष्टी मिळाव्यात यासाठी शासन महानगरपालिकांना सोबत येऊन काही महिला बचत गटांना जागा देणं वगैरे असं काही ना काहीतरी करावं लागेल की ज्यात गरीब माणसाला सुद्धा जी सोय आहे फेरीवाल्यांच्या
हम्म. अच्छा, नाही थोडक्यात तो जी म्हणजे तुमच्या लेखी थोडक्यात फेरीवाल्यांचा विषय, वाहतुकीचा विषय आणि दळणवळण या गोष्टी आल्या पाहिजेत.
वाहतुकीचा विषय, दळणवळण विषय,
मला एक प्रश्न नक्की विचारायचा आहे, आजचा समारंभ इतका मोठा आहे, महत्त्वाचा आहे, या प्राप्त स्थितीमध्ये ठाकरेंनी यायला हवं होतं का?
खरं तर सर्वांनीच यायला पाहिजे. कारण बघा, एक अनप्रेसिडेंटेड मॅन्डेट हा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे आणि एवढं डिसायसिव्ह मॅन्डेट जेव्हा जनता देते त्या जनतेच्या मॅन्डेटला आदर ठेवणं आवश्यक आहे.
जी जी जी
मग तो आदर फक्त सत्ताधाऱ्यांनी ठेवला पाहिजे असं कुठे आहे, तो आदर दोन्ही बाजूच्या लोकांनी ठेवला पाहिजे.
बिलकुल
आणि त्यामुळे एक दुसरी गोष्ट, आपण नेहमीच महाराष्ट्र ची संस्कृती वेगळी आहे, महाराष्ट्रामध्ये एक वेगळं कल्चर आहे असं नेहमी बोलतो, राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा.
जी जी
तर त्या परंपरेनुसार सुद्धा मला असं वाटतं की सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आजच्या सोहळ्याला येणं आवश्यक आहे.
खूप खूप धन्यवाद ही चर्चा केली त्यासाठी. ज्या शपथविधीच्या निमित्तानं आम्ही पोहोचलोय त्या शपथविधीच्या ठिकाणाहून मी प्रसाद काथे, Jai Maharashtra न्यूज, मुंबई.